हाय सई सावली, गेम खेळणार काय?
हाय. हा.
Same same matching matching game खेळायचं आहे तुम्हाला. या ग्लासमध्ये, कपांमध्ये काही चॉकलेट्स, काही खाऊ, काही मिठाई लपवलेली आहे काय, ती तुम्ही सेम सेम शोधायचे. जर तुम्ही बरोबर सेम मॅचिंग उघडली, सेम टू सेम, आपल्या गेमचं नाव आहे काय, लक्षाचा पिक्चर आहे ना लक्ष काकाचा, शेम टू शेम, तसं तुम्हाला ह्याच्यातनं शेम टू सेम एकदम चॉकलेट, मिठाई नाही तर बिस्किट असं मी ठेवलेलं आहे लपवून यांच्यामध्ये, ते तुम्हाला उघडायचं आहे. जर तुम्ही बरोबर उघडलं तर तुम्हाला भेटणार डबल चान्स. अजून एकदा उघडायचं काय? रेडी आहात?
हो.
ओके. हां, तर पहिला चान्स कोणाला भेटणार आहे?
मला.
आशा नाही. अच्छा, तुझं पण मत आहे सावली. अच्छा ओके, चल. मी बोलली सुटायला लागेल, पण सावलीला चान्स भेटलेला आहे.
हा उघडू.
तुला पाहिजे तर उघड सावली, उघड. सावलीने उघडलेला आहे ग्रीन ॲपल.
बाजूला ठेवा.
आता तिला अजून एक ग्रीन ॲपल शोधायचं आहे.
शोध.
साऊ खाली ठेव. हां, शोध.
शोध.
बरोबर उघडला तर तुला भेटणार तो ग्रीन ॲपल. ओ शर्ट, तिने उघडलेला आहे पिंक स्ट्रॉबेरी चॉकलेट. बंद करा आता, दोन्ही बंद करा. आता साऊची बारी गेलेली आहे, आता आहे सईची डाय. सई रेडी आहेस उघडायला?
हो.
उघड एक. चिटिंग नाही. हां ओके, पिंक स्ट्रॉबेरी चॉकलेट. दुसरा अजून एक शोध. बरोबर उघडलास तर तुला आहे. उघड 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 लवकर. ओ रॉंग. काय उघडलास?
मेलडी.
मेलेडी. रॉंग. रेडी आहेस? आता परत एकदा तुझी डाय आली, उघड. सई नीट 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 बंद कर. झालं की नीट? नाही अजून. हां हां, साऊचा रेडी आहेस ना? उघड. हां, साऊने उघडला आहे मेडली मेलडी सॉरी. अजून एक मेलेडी उघड. बघूया बरोबर उघडते का. सावलीने पचका केलेला आहे, उघडला. स्ट्रॉबेरी गोली आहे ही. चला बंद करा दोन्ही, चुकीचे उघडले. हां, एकदा तरी जिंका. बंद कर. हां, आता सई परत एकदा तुझी डाय. बिस्किट. ओके, अजून अर्धा बिस्किट याचा तुकडा शोध. बरोबर उघडला. रॉंग. कर दोन्ही बंद. काय रे, एकदा तरी जिंका. साऊ तुझी डाय. रेडी काय साऊ? उघड. हां, ग्रीन ॲपल शोध अजून एक. नीट, मगाशी उघडलेला नको उघड. काय ग्रीन ॲपल नाही, ग्रीन गोवा आहे, हा पेरू आहे, चुकला.
नाही.
बंद करा दोन्ही. हां चला, सई रेडी आहेस?
हा.
उघड. हां, काय उघडलं आहे? काजू चॉकलेट. अजून एक काजू चॉकलेट. नीट विचार कर, आधी उघडलेले नको उघडू. चुकला. ग्रीन ॲपल बंद कर. रेडी आहेस? हां उघड. हां, काय उघडलं? ग्रीन ॲपल आणि ग्रीन ॲपल जिंकली. <laughs> घे तुला ते चॉकलेट.
घे.
आणि ग्लास एकात एक ठेव.
हां, अजून एकदा डाया. जिंकलीस ना तू? अजून एकदा उघड एक, कुठला पण उघड. हां, स्ट्रॉबेरी चॉकलेट. अजून एक स्ट्रॉबेरी चॉकलेट शोध यांच्यात. लवकर शोध, अक्कड बक्कड करून भेटला पाहिजे. ओ हो, अजून एकदा जिंकली साऊ. व्हेरी गुड. घे ग्लास एका एकात एक टाक.
साऊची कमल.
हां साऊ, आता अजून एकदा जिंकलीस ना, दोन डाव. आता चल तिसरा, अजून एक चॉकलेटवर चॉकलेट. हां चल बिस्किट, अजून एक बिस्किट.
बिस्किट.
लवकर शोध.
सावली
ए, चिटिंग नाही करायची.
सावली.
साऊ, बिस्किट उघड. बिस्किट शोध अजून. ए नाही, थांब, ठेव. सई रेडी आहेस? आता तुझी डाय आहे. चल उघड.
विचार कर.
हां, काजू चॉकलेट उघड उघड. सई विचार करते खूप आणि तिने निवडलेला आहे नाही आहे आहे. ओ शॅट, मेलेडी. अशा रीतीने आवड झालेली आहे. परत एकदा सई नाराज. रेडी? चल आता तुझी डाय. ताईची झाली. ओहो, मिठाई भेटलेली आहे. आता अजून एकदा मिठाई शोध. हां उघड. ओ शट, बिस्किट मिठाई not right. बंद कर, बंद करा, बंद करा दोन्ही नीट. दुसरा पण बंद कर, मिठाई पण बंद करा. <laughs> सई रेडी? हां उघड. हां मिठाई, अजून एक मिठाई कुठे आहे? रॉंग मेलेडी, नाही जोडी जमत आहे. बंद करा, बंद कर, मिठाई बंद कर. हां ओके. साऊ रेडी? हां चल. हां बिस्किट, अजून एक बिस्किट शोध. अरे काजू चॉकलेटच खायचं हिला. बंद कर. झाले ना चार चॉकलेट खाल्ले ना, बिस्किट शोध. रेडी? हां सईची डाय आहे ना. सई उघड. एक काजू चॉकलेट आणि सईचं चुकलं आहे. आता साऊ तुझी डाय. साऊ उघड आणि झिंका जरा. काजू चॉकलेट, अजून एक काजू चॉकलेट शोध. बघ कशात असेल. अरे काय मिठाई, एकदा मिठाई उघडती, एकदा काजू चॉकलेट उघडती. <laughs> सई तुझी डाय. हा काजू चॉकलेट आणि आणि हा काजू चॉकलेट जिंकलेली आहे सई. सईला खूप आनंद झाला, किती वेळानंतर जिंकले. ग्लास साईडला ठेवती, बंद करू नको. हां चल, जिंकलीस ना. अजून एक डाय. काय उघडतेस? स्ट्रॉबेरी चॉकलेट उघड आणि मिठाई अंडा.
नो.
बंद करा. साऊ तुझी डाय. रेडी आहेस? हां चल उघड तुझी डाय. हां स्ट्रॉबेरी गोली अजून कशात असेल? डोका लाव तुझा आणि उघड. तुला कुठला वाटतोय तो उघड. कशात असेल स्ट्रॉबेरी चॉकलेट? उघड. नाही बघायचं नाही हां, एकदाच उघडायचं. सावलिया उघड.
साहू किती वेळ आणि उघडला मेलेडी, रॉंग.
नाही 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 नाही.
हा रेडी सई? हा आता तुझी डाय. ही उघडला स्ट्रॉबेरी गोळी आणि स्ट्रॉबेरी गोळी ये बरोबर. अशा रीतीने सईचे पण झाले चार चॉकलेट. समोर ठेव सई चॉकलेट, सावने ठेवलेत तसे. बाहेर काढ चॉकलेट. हा हा हे साऊचे जिंकलेले आहेत, हे सईचे जिंकलेले आहेत. टाय झालेली आहे. आता राहिले आहेत आपले नेमकेच कप. आता ह्यांच्यातनं जिंकायचं आहे आपल्याला. सावली रेडी? नाही, सई जिंकली होती ना, सई तुझी डाय आता. आणि असा हिरवा पेरू आणि हिरवा पेरू टोकावर होते आणि सई टोकाच्या जिंकली. साऊ आता तुला जिंकायचं आहे. थांब, पण ताईचे डाय आहे. सई जिंकलेस ना, उघड मिठाई आणि ही मेलेडी काय झालेली आहे. आता सावली तुझी. चल, ताईचे चॉकलेट्स वाढलेत, वाढव मेलेडी. अजून एक शोध, मेलेडी कशात असेल? आणि बरोबर.
दे मला.
चल जिंकलीस ना, रेडी आहेस? हा उघड. आता नेमकेच आहेत मिठाई आणि कशात असेल मिठाई. अशा रीतीने जिंकलेस साऊ. अरे साऊ हळू. आता काय साऊ जिंकणार आहे, उरले दोनच कप. साऊ उघडून टाक चल. आणि अशा रीतीने आपली विनर आहे, बघू शकताय सावली. चला, आणि हे आहेत सावलीचे सगळे फ्रेंड्स, सई सावलीचे बघू शकताय, गेम बघायला आले होते. आणि आपल्या विनरला आता कॉंग्रॅच्युलेशन्स करणार आहेत. करा कॉंग्रॅच्युलेशन. आणि अशा सई साऊच्या व्हिडिओ बघत राहा आणि त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, tata, bye bye.
Bye bye.